जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर भक्तिरस श्री स्वामी समर्थ. आज आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला घरात लकी इंडोर प्लांट्स लावल्याने कशी समृद्धी, सौभाग्य, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि कोणते रोप कुठल्या दिशेला लावावे याची सविस्तर व व्यवस्थित माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वास्तुशास्त्र आणि आयुर्वेदानुसार निसर्गाशी जोडलेले घर नेहमीच सुख, शांती, आरोग्य आणि धन वैभव देते. नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर योग्य इंडोर प्लांट्स योग्य दिशेला लावले तर घरात वर्षभर सकारात्मक बदल दिसून येतात. चला तर मग एक एक करून पाहूया लकी इंडोर प्लांट्स, त्यांचे फायदे आणि योग्य दिशा. एक. लकी बांबू. फायदे: आर्थिक स्थैर्य वाढते, नोकरी व व्यवसायात प्रगती होते, घरात शांतता आणि संतुलन राहते. योग्य दिशा: पूर्व दिशा किंवा आग्नेय दिशा, दक्षिण पूर्व. पारदर्शक काचेच्या भांड्यात स्वच्छ पाणी ठेवा. टिप: तीन बांबू आनंद, पाच बांबू आरोग्य, सात बांबू संपत्ती, नऊ बांबू महालक्ष्मी कृपा. दोन. मनी प्लांट. फायदे: धनवृद्धी होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरातील तणाव कमी होतो. योग्य दिशा: आग्नेय दिशा सर्वोत्तम. कधीही ईशान्य दिशेला लावू नका. टिप: सुकलेली पाने त्वरित काढा, जमिनीवर पसरू देऊ नका. तीन. जेड प्लांट. फायदे: व्यापार, दुकान, ऑफिससाठी अत्यंत शुभ. सतत पैशाची आवक वाढते. फ्रेंडशिप ट्री म्हणून ओळख. योग्य दिशा: उत्तर दिशा किंवा पूर्व दिशा. घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवणे शुभ. चार. स्नेक प्लांट. फायदे: हवा शुद्ध करतो, नकारात्मक शक्ती दूर करतो, घरात स्थिरता निर्माण करतो. योग्य दिशा: दक्षिण दिशा किंवा दक्षिण पश्चिम दिशा. बेडरूमसाठीही योग्य. पाच. पीस लिली. फायदे: मानसिक शांती मिळते, घरातील वाद कमी होतात, सौम्य सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. योग्य दिशा: उत्तर दिशा किंवा पूर्व दिशा. नवीन वर्षासाठी विशेष उपाय. नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोणतेही एक शुभ रोप घरात आणा. ओम श्री महालक्ष्मी नमहा अकरा वेळा जप करा. रोपाजवळ दिवा लावा. यामुळे वर्षभर धन, आरोग्य आणि सुख समृद्धी टिकून राहते. समारोप. मित्रांनो, घरात झाडं म्हणजे केवळ शोभा नाही, ती जिवंत सकारात्मक ऊर्जा आहेत. योग्य दिशेला लावलेली झाडं नवीन वर्षाला सौभाग्य आणि समृद्धीने भरून टाकतात. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच भक्तिमय व उपयुक्त माहितीकरिता भक्तिरस श्री स्वामी समर्थ हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जय श्री स्वामी समर्थ.